निपाणीत वादळी वारा व विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस, भीमनगरमधील नागरिकांचे मोठे नुकसान. निपाणी परिसरात गेल्या 3 दिवसापासून वळीवाच्या पावसाने झोडपून काढले आहे. आज सायंकाळी झालेल्या वादळी पावसाने निपाणीतील नागरिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. निपाणी परिसरात अनेक ठिकाणी झाडांसह विद्युत खांब उलमळून पडले आहेत. अनेक घरावरील छपरे, पत्रे उडून गेले आहेत. भीमनगर येथील विद्यामंदिर शाळेवरील पत्रे, अँगल्स वाऱ्याने उडून आजूबाजूच्या असणाऱ्या घरावर, रस्त्यावर पडले आहेत. नागरिकांच्या वाहनांचेही या वादळामुळे मोठे नुकसान झाले आहे. विद्यामंदिरच्या छतावरील पत्रे व अँगल्स वाऱ्यांच्या वेगाने जवळपास असणाऱ्या घरावर पडून सांसारिक साहित्य पावसात भिजल्याने खूप नुकसान झाले आहे. यामुळे शाळेचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सदर नुकसान पाहण्यासाठी निपाणीच्या आमदार शशिकला जोल्ले यांनी दुसऱ्या दिवशी येऊन पाहणी केले व नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन दिले आहे. या पावसामुळे सुमारे 2 कोटीचे नुकसान झाले आहे, असा अंदाज वर्तवण्यात येत आहे.